हे गाणं ज्याने लिहिलंय, गाण्याचा गीतकार मंदार चोळकर याला मी मंचावर बोलवतो. एकदा जोरदार टाळ्या मंदार चोळकरसाठी. त्याने इतकी गाणी लिहिली आहेत की त्याने अजून मोजली नाही आहेत, इतकी गाणी त्याने लिहिली आहेत. सो त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. या गाण्याचा म्युझिक कंपोजर वरुण लिखतेला मी मंचावर बोलवतो. मला मंदारला एक प्रश्न विचारायचा आहे. chiutaichiutaidaarughad ही एक जुनी फ्रेज आहे, जुनं आपलं गाणं आहे, जुनी कथा आहे, गोष्ट आहे. तर त्या गोष्टीला घेऊन किंवा त्या लाईनला घेऊन गाणं लिहावं असं का वाटलं आणि तुझी गाणं लिहिण्याची प्रोसेस काय होती?
हॅलो हॅलो, नमस्कार. सगळ्यात प्रथम तर गाणं लिहावंसं का वाटलं आणि हा शब्द का, तर जेव्हा प्रसादची आमची मीटिंग झाली होती तेव्हा 3 गाणी आहेत असं करायचं ठरलं होतं. तर पहिलं जर पास झालं तर मग आपण पुढची गाणी फास्ट करू असं त्याच्याकडनं एक आम्हाला ग्रीन सिग्नल आला. त्यामुळे माझ्या आधीपासून डोक्यात chiutaichiutaidaarughad असंच होतं. हे म्हणजे पहिलं गाणं एकदा उघडलं गेलं की ते माझं दार ओपन होणार होतं आणि ते झालं. आणि समहाऊ ना मला असं वाटतं की एक ज्याला आपण म्हणतो ना प्रमोशनल सॉन्ग किंवा टाइमपास सॉन्ग, ज्याच्यात खरंच मगाशी जसं स्वप्नील म्हणाला की काही त्याच्यातनं ज्ञान द्यायचं नाही आहे, त्याच्यातनं काहीही शिकवण द्यायची नाही, फक्त एन्जॉय करायचं, धमाल करायची, मस्ती करायची. फक्त चिऊताई का आहे आणि ती का दार उघडत नाही किंवा तिचं का दार उघडलं जात नाही आहे ते मात्र मी आत्ता नाही सांगू शकत आहे, त्यामुळे सॉरी. आणि Process काही नाही.
Thank you.
मला खूप मजा येते जेव्हा मी गाणं लिहितो आणि जेव्हा मी एक गाणं लिहित नसतो तेव्हा ब्रेक म्हणून मी दुसरं गाणं लिहितो, त्यामुळे हीच प्रोसेस आहे.
मी वरुणला विचारतो की वरुण, हे गाणं लिहिण्यापासून आता रिलीजपर्यंत जे जे टप्पे होते, जे जे काम केलं गेलं, मुळात ही ट्यून कशी सुचली, आधी ट्यून सुचली की आधी गाणं लिहिलं गेलं, तर थोडंसं.
Hello hello everyone. सर्वात आधी मला सांगायचं आहे की खूप शाळा बदलली आम्ही, बॅड आणि बॅड बॉय, खूप कॉलेजेस बदलले आणि शेवटी ह्या क्षेत्रात आलो. It took me a lot of time to understand that I am good at music. आप लोगों की एनर्जी देख के ऐसा लग रहा है कि I wish I was Ruia guy. आधी चाल केली आणि नंतर त्याच्यावर मंदारनी लिहिलं. टाइमपास गाणं आहेच हे, where you don't have to think की काय चालू आहे, म्हणजे what you want to say. जब आप फिल्म देखोगे then you will come to know what he has written and what we have done. तो 18th April is where you will find sense into the lyrics कि अच्छा ये चल रहा है. तर it is like इसका कोई प्रोसेस नहीं होता है. You cannot explain. आता तुला कसं सुचतं, तर त्याला सांगू नाही शकत कसं सुचतं. It is in you आणि त्यालाच बिल्ड करायचं असतं. प्रसाद दादा, स्वप्नील सर, त्यांचं विजन, त्यांना काय हवंय ते हळूहळू विणत विणत या गोष्टी घडतात. There is no certain process or thumb rule to making a song.
Thank you Varun, thank you Mandar. मी दोघांनाही विनंती करतो की त्यांनी खाली आसनस्थ व्हा. एकदा जोरदार टाळ्या दोघांसाठी.